आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. कांदा उत्पादकांसाठी 2025 वर्ष तोट्याचे, केंद्र सरकारचा हस्तक्षेप नडला. बफर स्टॉकच्या नावाखाली भाव दाबल्याचा आरोप. कांदा उत्पादनाचा प्रति किलो खर्च 22 ते 25 रुपये इतका असताना प्रत्यक्ष बाजारभाव मात्र संपूर्ण वर्षभर 8 ते 18 रुपये दरम्यानच राहिल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सहन करावं लागलंय. आधार कार्ड बँक लिंकसाठी आकारले जाणारे 1000 रुपये अन्यायकारक, ग्रामीण भागातील शेतकरी आणि नागरिकांच्या भावना. ग्रामीण भागात आजही डिजिटल साक्षरतेचा अभाव, इंटरनेट सुविधा अपुरी असणे, सेवा केंद्रावरील गर्दी आणि माहितीचा अभाव या समस्या कायम आहेत. अशा परिस्थितीत ठराविक मुदत आणि शुल्क लादणे म्हणजे ग्रामीण जनतेवर अन्यायच असल्याचं मत व्यक्त होत आहे. सरसकट कर्जमाफी हाच रामबाण उपाय. लागवड आणि उत्पादन खर्च परवडत नसल्यामुळे कर्ज घेण्याची वेळ, पुनर्गठन योजना फारसच. सरसकट कर्जमाफी देणे हा वरवर तात्पुरता उपाय वाटत असला तरी शेतकऱ्यांच्या मूळ समस्येवर हा एक अक्सीर रामबाण उपाय ठरू शकतो, असं शेतीविषयक अभ्यासकांचं मत आहे. हिंगोलीत पुन्हा गूढ हवा, 3.1 रिश्टर स्केलचा धक्का, पांगरा केंद्रबिंदू परिसरामध्ये घबराट. पहाटे 5 वाजून 56 मिनिटांनी जिल्ह्याच्या विविध भागात हे धक्के जाणवले. या भूकंपाची तीव्रता 3.1 रिश्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली असून याचे केंद्रबिंदू वसमत तालुक्यातील पांगरा गाव असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केलेले आहे. गोंदिया जिल्ह्यात धान खरेदी सुरू, पण चुकारे मिळेनात. 50,000 शेतकरी अडचणीत आले. 1,26,000 शेतकऱ्यांनी नोंदणी केली. घरगुती गॅस अनुदानाच्या सूत्रात बदल होण्याचे संकेत. अमेरिकेतून होणारी आयात निमित्त ठरणार. अमेरिकेतून होणारी महागडी गॅस आयात भारताच्या अर्थकारणावर परिणाम करत असल्याने हा निर्णय घेतला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जालना जिल्ह्यात नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना 116 गावांची निवड, शेतकऱ्यांना लाभ मिळवण्यासाठी नियोजन करावे, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांचे निर्देश. राज्यातील 21 जिल्ह्यांचा समावेश असून जालना जिल्ह्यातील 176 गावांची निवड झालेली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना 2.0 दुसरा टप्पा अंतर्गत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अधिकाधिक लाभ मिळण्यासाठी सूक्ष्म नियोजन करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी बैठकीत दिले. APMC मध्ये केसर आंब्याची पहिली पेटी दाखल. आंब्याच्या हंगामाला सुरुवात. ग्राहक आणि व्यापाऱ्यांमध्ये पसरलाय उत्साह. 1000 ते 1200 रुपये प्रति किलो इतका दर मिळालाय. मे मध्ये येणाऱ्या केसर डिसेंबरमध्येच APMC मध्ये दाखल. सरलेल्या वर्षात शेतीसाठी निराशाजनक. शेतीमालाचे विक्रमी उत्पादन, मात्र बहुतांश पिकांना हमीभावापेक्षा कमी दर मिळतोय. सोलापूर जिल्ह्यात जानेवारी 26 अखेर शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. पीक कापणी प्रयोगानंतर आता अपेक्षित उत्पन्न, उंबरठा उत्पन्न आणि माहिती प्रत्यक्षात नोंदणीनंतरची नोंद करण्यात आलेली आहे. त्यावर कार्यवाही सुरू असून जानेवारी 26 अखेर पात्र शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे, अशी माहिती जिल्हा कृषी अधीक्षक विभागाच्या वतीने माहिती देण्यात आलेली आहे. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला गती. पहिल्या टप्प्यात 4116 कोटींच्या निविदा जाहीर. 10 तालुके ओलांड सुजलाम सुफलाम. गिरणा मन्याड नदीजोड प्रकल्पामुळे सुटणार 30 गावांच्या सिंचनाचा प्रश्न.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव परिसरात विकासाच्या नावाखाली पहुजिरा ग्रामपंचायतीत 67 लाखांचा अपहार. कोणतेही साहित्य खरेदी न करता सरपंच आणि अधिकाऱ्यांनी संगनमताने निधी लाटलाय. 15वा वित्तीय आयोगाच्या निधीतून साहित्य खरेदी करताना सरपंच आणि ग्रामसचिवाने अफरातफर केल्यामुळे चौकशी करण्यात आलेली आहे. ऑनलाईन धान नोंदणीसाठी पैशांची वसुली, शेतकऱ्यांची फसवणूक. मौदा तालुक्यातील प्रकार. शासकीय हमीभाव धान खरेदी योजना. धानाची विक्री करण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांना सरकारकडे आधी ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य आहे. शेतकरी आवश्यक ते कागदपत्रे घेऊन धान खरेदी केंद्रावर जातात. ही नोंदणी मोफत असताना कर्मचारी शेतकऱ्यांना प्रति एकर 100 ते 500 रुपयांची मागणी करतायत. पैसे दिल्यास नोंदणी केली जाते, पैसे न दिल्यास साईट बंद असल्याचे सांगून नोंदणी करून दिली जात नाही, असं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. खडकवासला धरण आणि कालवा परिसरात 160 एकर जमीन केली अतिक्रमणमुक्त. जलसंपदा विभागाची कारवाई. कालव्याशेजारील सर्व अतिक्रमणांवर कठोर कारवाईचा बडगा. बुलढाणा जिल्ह्यात रब्बी पेरणी 85 टक्क्यावर, पीक कर्ज वाटप मात्र 13 टक्क्यांवरच. पीक कर्ज वाटपाची गती वाढवण्याची मागणी. रब्बी हंगामातील पेरणी अंतिम टप्प्यात. शहराकडे धावण्याची गरज नाही, जनआरोग्यातून गावात देखील उपचार. प्राथमिक आरोग्य केंद्राचा योजनेमध्ये समावेश. 5 लाखांपर्यंत मोफत उपचार मिळणार. राज्य सरकारने योजनेचा विस्तार करताना एकूण उपचारांची संख्या वाढवून 2399 इतकी केली. यात किडनी, हृदयविकार, कॅन्सर यासारख्या मोठ्या शस्त्रक्रियांचा देखील समावेश असून त्याचे प्राथमिक निदान आता गावात देखील होऊ शकेल. आतापर्यंत आरोग्य केंद्रात मिळणाऱ्या मर्यादित सुविधांऐवजी या योजनेमुळे टाके घालणे, साधे शस्त्रकर्म आणि प्राथमिक गंभीर उपचार अशा 1656 प्रकारच्या उपचारांचा लाभ ग्रामीण स्तरावर देखील मिळणार आहे. शेतकरी होणार अधिक स्मार्ट आणि सुरक्षित. 2321 मंडळात स्वयंचलित हवामान केंद्रे कार्यान्वित. केंद्र सरकारच्या सहकार्याने उभारण्यात येत असलेल्या स्वयंचलित हवामान केंद्रापैकी आतापर्यंत 2584 महसूल मंडळापैकी 2321 मंडळांमध्ये ही केंद्रे स्थापन करण्यात आल्याची माहिती कृषी विभागामार्फत देण्यात आलेली आहे. पेरू उत्पादक शेतकऱ्यांसाठी फोम आणि कॅरी बॅगसाठी अनुदान देण्याची मागणी. इंदापुरामध्ये शेतकऱ्यांच्या वतीने कृषी मंत्र्यांना निवेदन. पेरूसाठी फोम आणि कॅरी बॅगचा वापर गरजेचा असून त्याचा खर्च शेतकऱ्यांना सहन करावा लागतो, त्यासाठी अनुदानाची गरज असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कापूस विकण्याची नोंदणी प्रक्रिया 16 जानेवारीपर्यंत सुरू राहणार. कापूस महामंडळाची हायकोर्टामध्ये ग्वाही. 31 डिसेंबरला बंद होणार नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यात ठणठणाट 2000ची भाऊबीज भेट आलीच नाही. अंगणवाडी सेविका मदतनीसांमध्ये नाराजी. दिवाळीच्या तोंडावर घोषणा, पण अंमलबजावणी मात्र नाही. हिंगोली जिल्ह्यात सोयाबीन अभावी हमीभाव केंद्र रिकामीच, उशिरा केंद्र सुरू झाल्याचा फटका. सोयाबीन खरेदीला जिल्हाभरात शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद. जिल्ह्यातील हमीभाव केंद्रावर 2 दिवस पुरेल इतकाच बारदाना शिल्लक असल्याची माहिती आहे. या संदर्भात NCCF ला कळवण्यात आलंय. हमीभाव केंद्राचा बारदाना कृषी पणन महामंडळाकडून कोलकाता येथून मागवला जातो.
निफाडमध्ये पुन्हा थंडीचा कडाका, तापमान 6.8 अंश सेल्सिअस. रब्बी पिकांना पोषक हवामान, मात्र द्राक्षांवर रोगांचा धोका वाढलाय. 29 तारखेपासून मध्यरात्रीपासून एकदा तापमानात लक्षणीय घट झाल्याचं दिसून आलंय. रब्बी हंगामात देखील नगदी पिके घेण्याचा कल, 4,500 शेतकरी कर्जासाठी रांगेत. गडचिरोली जिल्ह्यात मका हरभऱ्याचा पेरा वाढलाय. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा नगदी पिकांच्या लागवडीकडे विशेष भर. वाशिम जिल्ह्यात अपघातग्रस्त विद्यार्थ्यांसाठी 2.91 कोटींचा निधी मंजूर. राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह योजना, अपघातग्रस्तांना आर्थिक दिलासा. पश्चिम बंगालमध्ये बटाट्याचे दर कोसळले, शेतकऱ्यांना मोठा फटका. आंतरराज्य व्यापारात देखील घट. पश्चिम बंगालमध्ये बटाट्याचे घाऊक दर कोसळले आहेत. कोल्ड स्टोरेजमध्ये अजून देखील महिनाभर पुरेल इतका बटाट्यांचा साठा शिल्लक आहे. जाचक अटींमुळे सलून कारागीर PM Vishwakarma योजनेपासून वंचित. PM Vishwakarma salon कारागिरांना टूलकिट मिळेना, प्रशिक्षित कारागीर मात्र यापासून वंचित. PM Vishwakarma योजनेचा लाभ जाचक अटींमुळे मिळत नाही. या योजनेत अर्ज दाखल करण्याकरता अर्जदाराचं वय 50 वर्ष असणं आवश्यक असणार आहे. तसेच कर्ज मिळण्यासाठी शासकीय नोकरीवरती असलेल्या कर्मचाऱ्यांची गॅरंटी द्यावी लागते. त्यामुळे अनेकांनी अर्ज केले आहे, मात्र कर्ज मिळत नाही. नाशिक जिल्ह्यातील देवळा हमीभाव केंद्रावर 220 क्विंटल सोयाबीन प्रतवारी अभावी परत. पहिल्या दिवशी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. मका 2400 रुपये तर सोयाबीन 5328 रुपये प्रति क्विंटल या आधारभूत किमतीप्रमाणे खरेदी केला जात आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन शेतकरी बातम्या अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा.